दादरमधील हनुमान मंदिराला रेल्वे प्रशासनानं नोटीस बजावलेली आहे. मंदिर काढण्याची रेल्वे प्रशासनानं नोटीस बजावली आहे. हनुमानाचं मंदिर ऐंशी वर्ष जुनं आहे. रेल्वे स्थानकाला लागून असलेल्या या मंदिरात हनुमान, महादेव, दत्तात्रय तसंच साईबाबा, स्वामी समर्थ आणि गजानन महाराज यांच्या मूर्ती आहेत. त्यामुळे रेल्वे स्थानकातून बाहेर पडलेले हजारो प्रवासी भाविक नित्य नियमानं दर्शन घेतात. दादर स्थानकाचा विकास करायचा आहे, तसंच प्रवाशांना ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्यानं नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि नोटीस मिळाल्यापासून हे मंदिर काढण्यात यावं असं यामध्ये म्हटलेलं आहे. या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
दादर स्टेशन आहे, मध्य रेल्वेचं हे दादर स्टेशन आहे. या दादर स्टेशनच्या बाजूलाच हे हनुमान मंदिर आहे आणि हे हनुमान मंदिर अतिशय जुनं आहे. जवळपास ऐंशी वर्षापूर्वीचं हे हनुमान मंदिर आहे आणि आता या हनुमान मंदिराला पाडण्यासाठी म्हणून मध्य रेल्वेच्या वतीनं एक नोटीस देण्यात आलेली आहे. हे हनुमान मंदिर काढण्यात यावं, सात दिवसाची ही नोटीस आहे, अन्यथा आम्ही हे मंदिर जे आहे ते काढू अशी ही रेल्वेच्या वतीनं नोटीस देण्यात आलेली आहे. जुनं असं हे मंदिर आहे आणि या मंदिर काढण्यासाठी लोकांचे विरोध असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे, कारण अतिशय जुनं मंदिर आहे आणि स्टेशनवर उतरल्यानंतर अनेक जण जे आहेत ते आपली श्रद्धा असते म्हणून या ठिकाणी रोज हजारोच्या संख्येत दर्शनासाठी येत असतात. आता मात्र याला विरोध होणार आहे. मंदिर समितीच्या वतीनं जर ही नोटीस मागे घेतल्या गेली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरेश सावंतचा मनोज कुलकर्णी, zee चोवीस तास, mumbai.
आपण बघतोय हनुमानाचं मंदिर काढण्यासाठी रेल्वे प्रशासनानं नोटीस बजावलेली आहे. हे मंदिर जवळपास ऐंशी वर्ष जुनं असं हे मंदिर आहे आणि हे मंदिर काढण्यासाठी नोटीस बजावल्यामुळे ह्या मंदिर काढण्याला स्थानिकांचा विरोध आहे. रेल्वेचा रेल्वे स्थानकाचा विकास करण्यासाठी हे मंदिर काढण्यात यावं अशा प्रकारची नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता नोटीस मिळाल्यानंतर तत्काळ हे मंदिर काढण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. या मंदिरामध्ये साईबाबांची मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती आहे. हनुमानाचं हे ऐंशी वर्ष जुनं असं हे मंदिर आहे. गजानन महाराजांची मूर्ती सुद्धा या मंदिरामध्ये आहे. रोज हजारो भाविक या मंदिरामध्ये दर्शन घेत असतात. हीच त्या मंदिराजवळची दृश्य आपण बघतोय आणि या सगळ्यामध्ये आता मंदिर काढण्याची नोटीस बजावल्यामुळे काहीशी नाराजी आपल्याला पाहायला मिळते आहे. हजारो प्रवासी ज्या दादर स्थानकातून बाहेर पडतात किंवा दादर स्थानकामध्ये जातात ते या मंदिरामध्ये दर्शन घेऊनच पुढे जात असतात. दत्त महाराजांची सुद्धा मूर्ती आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. दरम्यान हनुमान मंदिरावर उद्धव ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
दादर रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं, जो हमाल कष्ट करतो त्या हमालानी बांधलेलं मंदिर गणपतीचं आणि हनुमानाचं हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली. ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले ऐंशी वर्षापूर्वी.
ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले. मग तुमचं कुठे हिंदुत्व, कसलं हिंदुत्व आहे तुमचं? आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडलं का, मग तुम्ही काय सोडलेलं आहे आत्ता? ना तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत, ती तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाडतंय तरी आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार ढिंब आहे.
Zee चोवीस तास.